आईसमोरच मुलीची बंधाऱ्यात आत्महत्या. दहिवडीतील घटना. दप्तर शाळेत ठेवून दिवसभर बाहेर गेल्यानंतर केलं हे कृत्य. माण तालुक्यातील दहिवडी येथील एका शाळकरी अल्पवयीन मुलीनं आईसमोरच माणगंगा नदीवरील बंधाऱ्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी. दहिवडी येथील एका नामांकित विद्यालयात सदरची मुलगी इयत्ता नववीच्या वर्गात शिकत होती. दहा डिसेंबर रोजी ती शाळेत आली होती, परंतु ती वर्गात दप्तर ठेवून बाहेर गेली. ही बाब शिक्षकांनी विद्यार्थिनींच्या आईला फोन करून सांगितली. आईनं शाळेत येऊन खात्री केली असता मुलगी शाळेत आढळली नाही, परंतु दप्तर मात्र शाळेत मिळालं. दप्तर घेण्यासाठी आपली मुलगी निश्चित येणार म्हणून आई शाळेतच थांबली होती. सुमारे सव्वा चार वाजण्याच्या सुमारास मुलगी शाळेच्या जवळ दिसली. त्यावेळी आई आपल्याला आता ओरडेल मारेल या भीतीनं शाळेच्या समोरून माणगंगा नदीच्या दिशेनं ती पळाली. मुलगी पुढं आणि आई मागं पळत दहिवडी फलटण रोडवरील माणगंगा नदीवरील बंधाऱ्याजवळ पोहोचल्या. आई तिला थांब थांब म्हणत असताना मुलीनं दप्तर शेतात फेकलं आणि नदीवरील बंधाऱ्यात उडी मारली. बंधाऱ्यात जास्त पाणी असल्यानं आणि पोहता येत नसल्यामुळं मुलगी पाण्यात बुडाली. आईनं आरडाओरडा करताच स्थानिकांनी बंधाऱ्याकडे धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. मुलीला बंधाऱ्यातून बाहेर काढून रुग्णालयात नेलं, मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं.